किती माणसं होती?
सरकार, दोन माणसं होती.
फक्त दोन माणसं होती? डुकराच्या पिल्लानो, ते दोन होती आणि तुम्ही तीन, तरी भी परत आलात, ते पण रिकामी हात.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
काय विचार करून परत आलात? सरकार खुश होईल, शाबासकी देईल. आह! आह! अच्छा. अरे ये सांब्या, किती इनाम ठेवलं रे सरकारने आपल्यावर?
सरकार, 50,000, 50, ते पण रोख रक्कम.
ऐकलात? ही रक्कम त्यांच्यासाठी आहे जे 50 किलोमीटर लांब लांब जेव्हा मुलगा रात्री झोपेतून उठून रडतो तेव्हा त्याची आई म्हणते, बाळा निवांत झोप, नाहीतर सरकार येईल. कळलं? हा, ह्या तीन हरामखोर माणसांनी सरकारचं नाव पूर्ण मातीत मिसळून टाकलंय. ह्याची शिक्षा भेटणार. किती गोळ्या आहे त्याच्यात? किती गोळ्या आहे त्याच्यात? काय बोललास? 6 गोळ्या. <laughs> 6 गोळ्या, 6 गोळ्या आणि माणसं फक्त 3. चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे.
आत्ता बरोबर आहे. या बंदुकीत 3 गोळ्या आणि माणसं बी 3. आता या बंदुकीला मी फिरवतो. मला ना काहीच माहिती ना आता की कुठल्या होलात गोळी आहे आणि कुठला होल रिकामी आहे. ह्याच्यात आता 3 जीव आहेत आणि 3 मृत्यू आहेत. आता तुमच्या नशिबात काय ते तुमचं नशीबच तुम्हाला सांगणार. वाचला साला, ये बी वाचला. आता तुझं काय होणार kaliya?
सरकार, मी तुमचं मीठ खाल्लंय.
हा, मग आता गोळी खा. हा पण वाचला साला. कमाल झाली, तिघांना बी गोळी नाही लागली. जो घाबरला समजा तो मेला.